नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. एकांकिका स्पर्धा असो किंवा दोन अंकी नाटक, नाट्यकर्मींसाठी आणि रसिक प्रेक्षकांसाठी मुंबईतलं Ravindra Natya Mandir एक हक्काचं व्यासपीठ होतं, एक हक्काचं दालन होतं. मागच्या काही महिन्यांपासून Ravindra Natya Mandir नूतनीकरणाच्या कार्यक्रमासाठी बंद होतं, परंतु आज दिनांक 2 मार्च रोजी या Ravindra नाट्य मंदिराचं लोकार्पण Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. या नाट्यगृहाचं बदललेलं रूप नेमकं कसं आहे हेच आपण जाणून घेऊया.
आजचा कार्यक्रम जर पाहिल्यानंतर एकदम समाधान वाटलं की सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने ह्या कार्यक्रमाला गती दिली आणि अत्यंत उत्तम असा हा कार्यक्रम केला. त्याबद्दल आशिष शेलार यांना मनापासून, अंतःकरणापासून मी धन्यवाद देतो.
नमस्कार, मी राधिका देशपांडे पुण्याहून खास इथे या कार्यक्रमासाठी आले. मला निमंत्रण होतं आणि हा संपूर्ण सोहळा अप्रतिम सुंदर झाला आणि त्याचं व्हिज्युअल जे इमेजेस होते ते आपल्याला सभागृहामध्ये, नाट्यगृहामध्ये पण दाखवण्यात आले. त्यामुळे मिनी थिएटरमध्ये काय होतंय आणि आर्ट गॅलरीमध्ये काय होतंय आणि शिवाय इथे जो कार्यक्रम होता, सांस्कृतिक कार्यक्रम, तो सुद्धा बघता आला आणि एकूणच फुल पॅक्ड कार्यक्रम होता. सगळे उपस्थित राहिले, मान्यवर सुद्धा, आणि फारच छान बोलले, दणकेबाज बोलले. पु.ल.देशपांडेंची सुद्धा आठवण आली जेव्हा ते बोलत होते. आणि बरेचसे मान्यवर इथे मला दिसले. नुसतेच कलाकार म्हणजे अभिनेता अभिनेत्री नसून तर कोणी चित्रकलेत पारंगत असलेले कलाकार, लाईट, साऊंड असे सगळेच मिलाप असा सगळ्या फारच सुंदर लोकांचा होता. आणि हा कार्यक्रम अगदी स्तुत्य कार्यक्रम अगदी वेळेत सुरू झाला आणि वेळेत संपला. त्यामुळे सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. आणि या वास्तूलाच खरं तर इतकं पावित्र्य आहे आणि ते सगळं जपलंय. आणि एक डॉल्बी साऊंड इफेक्ट मला बघायचा आहे, 7.5 काहीतरी आहे, तर तो जाऊन मी आता बघणार आहे. धन्यवाद.
हा सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून हे जे नवीन संकुल तयार केलेलं आहे त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता. माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, सांस्कृतिक मंत्री हे सगळे आणि इतर मान्यवर होते. तर Maharashtra तल्या लोकांच्यासाठी, कलाकारांच्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ म्हणून हे निर्माण झालेलं आहे. तर याचा जास्तीत जास्त फायदा सगळे घेतील अशी मला खात्री आहे. या संकुलामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि आपली Maharashtra ची सांस्कृतिक परंपरा याचा सुंदर मिलाप या ठिकाणी आपण केलेला आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन नवीन गोष्टी या ज्या कलाक्षेत्रामध्ये आहेत त्याही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील आणि सर्व कलाकारांना त्याचा फायदा घेता येईल. आपलं मिनी थिएटर जे आहे ते तर आपलं डॉल्बी ॲटमॉस तंत्रज्ञानाचा वापर करून आपण उभं केलेलं आहे आणि विशेषतः मराठी चित्रपटांच्यासाठी चित्रपटगृह मिळत नाहीत, तर प्रदर्शित न झालेल्या किंवा इतर काही मराठी चित्रपटांना जर एखादं चित्रपटगृह मिळत नसेल आणि हे पाहिजे असेल तर हे त्यांना निःशुल्क आपण उपलब्ध करून देऊ, जेणेकरून मराठी चित्रपट देखील लोकांना पाहता येईल. याशिवाय लोककला असतील, संगीत, नाटक, नंतर नृत्य, नंतर दृश्यकला, त्याच्यामध्ये चित्रकला आहे आणि इतर शिल्पकला आहे, यांच्यासाठी सुद्धा प्रदर्शन दालनी आहे, दालनं आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आपण कोर्सेस या ठिकाणी सुरू करणार आहोत. त्या सगळ्याचा फायदा निश्चितपणे Maharashtra चा आपला जो असा वैभवशाली असा जो सांस्कृतिक वारसा जो आहे तो जतन संवर्धन होण्यामध्ये याची मदत होईल असं मला वाटतं.
पु.ल.देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या या नूतनीकृत संकुलाचं आज माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री, आमचे सांस्कृतिक कार्य खात्याचे मंत्री, बांधकाम विभागाचे मंत्री आणि इतर सर्व मान्यवर कलाकारांच्या उपस्थितीत एक भव्य अशा समारंभात उत्कृष्टपणे आम्ही उद्घाटन करू शकलो याचा आम्हाला खूप आनंद आहे. ही वास्तू कलाकारांची, रसिकांची हक्काची वास्तू आहे, राहील आणि कायमच त्यांचा इथे राबता असावा अशा प्रकारचे उपक्रम आम्ही इथे कायम आयोजित करू. आमच्या खात्याचे मंत्री माननीय आशिष शेलार साहेब, आमचे अपर मुख्य सचिव विकास खारगे साहेब आणि खात्यातील माझे सर्व सहकारी अधिकारी आणि माझ्या अकादमीतील माझे सर्व सहकारी यांच्यामुळेच आजचा हा कार्यक्रम इतका चांगला होऊ शकला. तर आपल्या सगळ्यांचे आभार, प्रसार माध्यमांचे सुद्धा विशेष आभार.
अतिशय सुंदर होता अनुभव माझा, कारण एक तर Ravindra Natya Mandir अशी खूप जुने संबंध माझे आहेत. ॲज अन ऍक्टर माझे संबंध होते आणि नंतर मी त्याच्यासाठी बरेच कार्यक्रम इथे मी अनेक अनेक प्रकारचे माझे बॅलेज परफॉर्म केले आहेत, अनेक प्रयोग मी इथे केले आणि ह्याच्या नूतनीकरणासाठी खास करून संपूर्ण कार्यक्रमाच्या कोरिओग्राफीची जबाबदारी माझ्यावर मिनलताईंनी दिली आणि माझ्यासाठी खूप पर्वणी होती, कारण पुलंची एवढी सगळी गाणी सादर करायची, त्याच्यानंतर नांदी सादर करायची आणि I was damn sure की अशा कार्यक्रमाला खूप दर्जेदार लोक येणार आहेत आणि त्यामुळे दर्जेदार लोकांच्या समोर इतकं चांगलं परफॉर्म करायला मिळालं. स्वतः CM साहेबांनी बघितलं.
खूप कष्ट घेतले इथल्या लोकांनी, खूप सहकार्य दिलं आणि इतकं सुंदर ही वास्तू बनवली आहे. तर या वास्तूच्या नूतनीकरणाच्या परफॉर्मन्सचा किंवा सादरीकरणाचं भाग्य एखाद्या आर्टिस्टला मिळणं खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि माझ्या लहान मुलींपासून एवढ्या सगळ्या विद्यार्थिनींपर्यंत सगळ्यांना हा अनुभव मिळाला आणि हे भाग्य लाभलं. त्यासाठी मी Ravindra Natya Mandir, त्याचे संचालक मीनलताई जोगळेकर, खारगे साहेब आणि सगळ्यांचीच खूप खूप आभारी. खूप मजा आली.
काळाच्या ओघात नवनवीन बदल आत्मसात करून Ravindra Natya Mandir Maharashtra तल्या जनतेसाठी पुन्हा एकदा सज्ज झालं आहे, हेच आपल्याला आजच्या या कार्यक्रमातून दिसून आलंय. कॅमेरामॅन अविनाश सूर्यवंशीसह मुकुल आव्हाड, MahaMTB, Mumbai.